हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अधोमुख श्वानासन. अधोमुख श्वानासन करण्याच्या स्टेप बाय स्टेप प्रोसेस पाहणार आहोत. त्यासोबतच बेसिक लेवल, इंटरमिडिएट आणि ॲडव्हान्स लेवल ह्या तिन्ही स्टेप आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे बिगिनर्ससाठी. अधोमुख श्वानासन करण्याची योग्य पद्धत स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने घ्यायचे आहेत आणि समोर ठेवायचे आहेत. त्यानंतर गुडघ्यांवर यायचं आहे. दोन्ही हात ब्लोस्टरच्या बाजूला ठेवत हळूहळू दोन्ही गुडघे सरळ करत आपलं डोकं त्या ब्लोस्टरवरती ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पायाची टाच हळूहळू जमिनीकडे म्हणजेच मॅटकडे ढकलत ढकलत पायातनं गुडघा सरळ करायचा आहे. दोन्ही हात कोपरामधनं सरळ ठेवायचा प्रयत्न करत करत तुमच्या क्षमतेनुसार या ठिकाणी थांबायचं आहे. साधारण तुम्ही 30 सेकंदांपासून ते 1 मिनिटापर्यंत हे आसन होल्ड करू शकताय. यानंतर सावकाश दोन्ही गुडघे खाली टेकवत पुन्हा वज्रासन स्थितीमध्ये बसायचं आहे. हे झाले बिगिनर्स लेवलसाठी. जे बिगिनर्स आहेत, नवीन आहेत, त्यांच्यासाठी ह्या ब्लोस्टर सपोर्टनं आपण करू शकतो. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की हातांची आणि खांद्यांची ताकद वाढली आहे, पायांची स्ट्रेचिंग वाढली आहे, तर तुम्ही एक ब्लोस्टर ठेवूनही हे आसन स्थिती घेऊ शकताय. आता पुढे एक ब्लोस्टर ठेवला आहे. दोन्ही हात ब्लोस्टरच्या बाजूला मार्जरासनमध्ये यायचं आहे, म्हणजेच टेबल टॉप पोजमध्ये यायचं आहे. हळूहळू दोन्ही गुडघे उचलत सरळ करायचे आहेत. पायांमध्ये कमरेएवढं अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हातांची तळवे मॅटवर दाबत हळूहळू आपलं डोकं त्या ब्लोस्टरकडे घेऊन जायचं आहे. हाता आणि पायांमधलं अंतर ॲडजस्ट करायचं आहे. छातीचा भाग, पोटाचा भाग पायाकडे ढकलत दोन्ही हात कोपरातनं सरळ ठेवायचे आहेत. शक्य होत असल्यास आपलं डोकं, आपलं कपाळाचा भाग हा ब्लोस्टरवरती ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही या ठिकाणी होल्ड करा. सुरुवातीला 10 सेकंदांपासून ते 1 मिनिटापर्यंत ही आसन स्थिती होल्ड करू शकताय. आता थर्ड स्टेप आहे विदाऊट एनी सपोर्ट. पुन्हा मार्जरासनमध्ये यायचं आहे. दोन्ही हात सरळ करत दोन्ही पाय गुडघ्यातनं सरळ, पायांमध्ये अंतर घ्यायचं आहे, हातांमध्ये अंतर, हात कोपरातनं सरळ, पायाचे टाच जमिनीकडे ढकलत, पाय गुडघ्यातनं सरळ, श्वास सोडायचा आहे, पोटाचा भाग मध्ये ओढत, हात कोपरातनं सरळ ठेवत, छातीला मध्ये ढकलत ढकलत पायाकडे घेऊन जायचं आहे. तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही या ठिकाणी होल्ड करा. दंड कानाच्या रेषेत येतील अशा पद्धतीनं आपलं मान सरळ ठेवा. नजर खालच्या दिशेला. सुरुवातीला आपलं डोकं टेकलं जाणार नाही. ज्या ठिकाणं आपल्याला अतिरिक्त ताण जाणवतोय किंवा ज्या ठिकाणं तुम्ही होल्ड करू शकताय त्या ठिकाणं थांबायचं आहे. हळूहळू श्वास सोडत क्षमतेनुसार खाली जायचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने तुम्ही एक्स्ट्रीम लेवलपर्यंत तुमचं अधोमुख श्वानासन हे आसन इम्प्रूव्ह करू शकताय. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.